नाही, आम्हाला EVM वर भरोसा नाही. हितेंद्र ठाकूर हरणं शक्य नाही. आणि या EVM मध्ये जी एक चीप असते,
मध्ये जो कदाचित BJP कडे गेला असेल.
बघा, रावण की गती मती बुराई, रामचंद्र से बैर बडाई. आणि आमची प्रार्थना आहे का रावणाच्या लंकेमध्ये हनुमानाने आग लावावी. पर्यंत आमचा हा मेसेज जावा का इलेक्शनच्या अगोदर तुम्ही लाडकी बहीण योजना आणली, त्यांना लीगली तुम्ही सरकारमार्फत पैशाची लाच दिली.
नमस्कार, आपण आज अशा ठिकाणी आलेलो आहोत ज्याची चर्चा गेल्या प्रत्येक होळीला असते. गेल्या वर्षी जी होती ती चेटकीण होती आणि यंदाच्या वर्षी रावण आहे. प्रत्येक वर्षी एक असुर मारला जातो आणि यंदाच्या वर्षी रावण नावाचा असुर मारला जातोय. आपण एकदा पाहू शकता इथे बहुजन विकास आघाडीचे सर्वत्र पिवळ्या रंगाची होळी जी आहे ती सुरू आहे, फुगे लावण्यात आलेली आहे. दरवर्षी इतकं मोठं हे भव्य असं आयोजन केलं जातं आणि यंदाच्या वर्षी जे आहे ते EVM हटाव देश बचावचा नारा देत जे आहे ते बळीराजा, त्यानंतर लाडकी बहीण, त्यानंतर मतदानापूर्वी कशा प्रकारे लाडकी बहीण नावाच्या योजनेची लाच दिली गेली, मतं विकत घेतली गेली, या संपूर्ण मुद्द्यांवर हा रावण जो आहे तो जाळला गेलाय. रावणाची अशी 10 तोंड होती, तसं या संपूर्ण 10 मुद्दे आहेत ज्याच्यापासून कुठेतरी देशाला आणि महाराष्ट्राला वाचवण्याची गरज आहे. आज विरोधक जे आहेत ते पूर्ण थक्क झालेले आहेत, त्याच्यामध्ये आता शांतता आलेली आहे, कारण महायुतीने EVM hack करून महाराष्ट्र जिंकला असा थेट आरोप बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ता मनीष राऊत यांनी लावलेला आहे. मनीष राऊत जे बेधडक वाक्य आपली सांगत असतात आणि प्रत्येक वेळीच आपल्या विरोधकांना काहीतरी एक नवीन नारा देत असतात. आता कुठेतरी एक प्रश्न विचारते की बहुजन विकास आघाडी म्हणून हरली म्हणून हे संपूर्ण EVM हटाव देश बचावचा नारा आहे का?
नाही, आम्हाला EVM वर भरोसा नाही. हितेंद्र ठाकूर हरणं शक्य नाही. आणि या EVM मध्ये जी एक चीप असते ती हायजॅक केली जाते. जसं रावणाच्या नाभीमध्ये अमृत होतं, ज्याच्यावर बाण मारल्यामुळे तो मेला, तसा या EVM मध्ये एक चीप आहे आणि EVM machine hack केली जाते. ज्या कंपनीने EVM बनवलेलं आहे, ज्या देशाने EVM केलेलं आहे, त्यांचं म्हणणं आहे की EVM hijack केलं जातं आणि आम्हाला बॅलेट पेपरवर मतदान हवंय, EVM वर आम्हाला भरोसा नाही.
आता काही महिन्यांमध्ये महानगरपालिका निवडणुका पण तर येऊन टेपलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पण तर EVM hack होऊ शकतो, त्याच्यामध्ये काय वाटतं?
आम्ही लोकांपर्यंत आम्हाला मनाला जे वाटलं आम्ही आमचा मेसेज दिलेला आहे. याच्यातनं जनजागृती निर्माण करणं आणि लोकांपर्यंत आमचा हा मेसेज जावा का इलेक्शनच्या अगोदर तुम्ही लाडकी बहीण योजना आणली, त्यांना लीगली तुम्ही सरकारमार्फत पैशाची लाच दिली आणि मतदान झाल्यानंतर सांगतात महाराष्ट्राकडे पैसे नाही, आणि त्याच्यामध्ये 50 लाख लाडकी बहीण लाभार्थी महिलांना त्याच्यामध्ये स्थितील करण्यात आलं, निर्बंध टाकण्यात आले, तर हे काय बरोबर नाही.
पण जसं की आपण रावणाची गाथा ऐकली असेल तर रावणाकडे पण एक विभिषण होता जो चुकला होता आणि तो दुसरीकडे रामाच्या बाजूने गेला होता.
बस.
तर इथे पण तर विभीषण कोणतरी असू शकतो बहुजन विकास आघाडीमध्ये जो कदाचित BJP कडे गेला असेल.
बघा, रावण की गती मती बुराई, रामचंद्र से बैर बडाई. मी एवढंच सांगेन का हनुमान रूपी आज आम्ही जे काही दहन करतो होलिकाकडे, आमची प्रार्थना आहे का रावणाच्या लंकेमध्ये हनुमानाने आग लावावी आणि रावणाची लंका जळाल्याशिवाय राहणार नाही आणि EVM machine बंद झालं पाहिजे. महाराष्ट्रामधले निकालच नाही तर भारतामधले निकाल EVM machine आम्हाला मान्य नाही.
वसई विरारमध्ये कोणत्या रावणाबद्दल तुम्ही बोलाल? असे कोणते रावण आहे जे तुम्हाला वाटतं जळले पाहिजे?
ज्यांच्यामध्ये वाईट प्रवृत्ती आहे, रावण प्रवृत्ती आहे, लोकांप्रती प्रेम भावना नाहीये, समाजामध्ये गरिबांना मदत करण्याची भावना नाहीये, ज्यांचे खुर्चीत बसल्यानंतर चष्म्याचे नंबर बदलतात, असे जे रावण प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांचा अंत झाला पाहिजे.
शेवटचा प्रश्न विचारेन, असं काही आता मुद्दे झालेले आहेत, 41 इमारतींचा असू दे, CRA जो आहे तो लागू होणार आहे, याच्यामध्ये गोरगरिबांचा गेल्या काही 2 महिन्यातच भरपूर नुकसान झालंय, त्याबद्दल काय सांगाल?
बघा, जे नवनिर्वाचित आमदार आहेत ते त्यांचं प्रथम कर्तव्य आहे आणि सगळ्यांच्याच पक्षांचे प्रयत्न चालू आहेत. गरिबांची घरं वाचावी ही माझी या होलिकेकडे प्रार्थना आहे आणि त्यांना त्यांची घरं मिळावी.
प्रत्येक उत्सवाला काहीतरी अप्पांबद्दल एक डायलॉग असतो, यंदाच्या वर्षी काय आहे?
बघा, आमच्या आप्पांकडे तुम्ही डायलॉग विचारताय, पण आमच्या आप्पांकडे चुकीला माफी नाही.
मग कोणासाठी आहे? विभीषणसाठी आहे हे?
चुकला का फुटला, चुकीला माफी नाही.
धन्यवाद. जसं की आपण पाहिलं की प्रत्येक रावणाकडे एक विभीषण असतो. बहुजन विकास आघाडीने EVM वर आरोप जरी लावला असला तरी खरंच हे पाहण्यासारखं आहे की EVM हा रावण रूपी आहे की त्याच्यामध्ये जे काही सध्याच्या विधानसभामध्ये घडलं, बहुजन विकास आघाडीमध्ये कुठेतरी फूट पडण्याचा प्रयत्न झाला, तर खरंच बहुजन विकास आघाडीमधून निघालेल्या विभीषणाने तर हा फूट नाही पाडली आहे. आणि या संपूर्ण मुद्द्यामध्ये बळीराजा, लाडकी बहीण यासारखे मुद्दे दाखवत रावणाचं दहन आज होणार आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की या संपूर्ण सामाजिक प्रश्नांचं दहन या होळीतर्फे होणार आहे. तत्पर्यंत आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. Have a safe Holi, happy Holi.